एकीकडे विशेष अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे राज्यभरात ईव्हीएमवरनं वातावरण तापलेलं आहे. विरोधकांनी ईव्हीएमच्या विरोधात आवाज बुलंद केलेला आहे. यावरून सत्ताधाऱ्यांनी मात्र विरोधकांना खडे बोल सुनावलेत. पाहूयात. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि Mahayuti ला प्रचंड बहुमत मिळालं. राज्यात नवं सरकार स्थापन झालं. मात्र अद्यापही ईव्हीएमसह अनेक मुद्द्यावरनं विरोधकांनी शंका उपस्थित केली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ईव्हीएमचा मुद्दा चर्चेत आलाय. सोलापुरातल्या मारकडवाडीत ईव्हीएम विरोधाचा वणवा पेटलाय. त्याची धग राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलीय. ईव्हीएम विरोधाची लढाई रस्त्यावर आणि विधानसभेतही लढणार असा निर्धार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलाय.
मरकडवाडीचाच इश्यू नाही आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये हा इश्यू निर्माण झालेला आहे आणि याची दखल मुख्यमंत्री काय घेणार? याची दखल माननीय निवडणूक आयोग आणि माननीय सुप्रीम कोर्ट यांनी याची दखल घेतली पाहिजे. हा असंतोष लोकशाहीमध्ये या पद्धतीचा निर्माण होणं, दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून होणं, याची दखल या निमित्तानं या दोन्ही संस्थांनी घेतली पाहिजे, या संविधानिक संस्थांनी घेतली पाहिजे.
विरोधकांच्या या भूमिकेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार हल्लाबोल केलाय. विरोधकांनी रडीचा डाव बंद केला पाहिजे, आपल्याकडे निवडणूक आयोग आणि संविधान आहे असे खडे बोलही शिंदेंनी सुनावले.
जेव्हा आपण हरतो तेव्हा EVM घोटाळा म्हणायचं आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा मग EVMची ऐवजी बॅलेट पेपरची मागणी कुणी करत नाही. हे खरं म्हणजे दुटप्पीपणा आहे. हे खरं म्हणजे विरोधी पक्षाकडे कुठलाही आता मुद्दा राहिलेला नाही.
शरद पवारांनी जयंत पाटलांसह काही नेत्यांना घेऊन मारकडवाडीला भेट दिली. ग्रामस्थांसोबत चर्चा करून त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि ईव्हीएम विरोधाच्या आंदोलनाचा यलगार पुकारला. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पवारांना प्रतिउत्तर दिलंय. शरद पवारांनी पराभव स्वीकारायला पाहिजे असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
पवार साहेब हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी झालेला पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचं जे मत आहे ते स्वीकारलं पाहिजे. विनाकारण लोकशाहीवरनं लोकांचा विश्वास उठेल, लोकशाही प्रक्रियेवरनं लोकांचा विश्वास उठेल, अशा प्रकारची कारवाई किमान शरद पवार साहेबांनी तरी करू नये अशी आमची अपेक्षा आहे.
विधानसभेला Mahayuti ला प्रचंड मोठं यश मिळालं. विरोधी पक्षनेताही निवडता येणार नाही इतकी कमी विरोधकांची संख्या झाली आहे. मात्र या निवडणुकीनंतर ईव्हीएमवरनं बरेच प्रश्न उपस्थित करण्यात आले. राज्यात नवं सरकार आलं असलं तरी विरोधकांनी ईव्हीएमवरून आता सरकारला सवाल केले. या मुद्द्यावरनं राज्याचं राजकारण कुठलं वळण घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.